असं पार्शली डोमेस्टिक व्हायलन्स असं लिहिलेलं आहे त्याच्यात, नेमकं ते काय अ, आदेश दिले होते?
हम्म. नाही, तो आता ते डोमेस्टिक व्हायलन्स पुढे चलणार आहे. आता कोणती ऍप्लिकेशन मान्य झालेली आहे की आम्हाला पोटगी मिळाली पाहिजे, एक बायको म्हणून पोटगी मिळाली पाहिजे, ते मान्य झालेलं आहे. पण पुढे जे डोमेस्टिक व्हायलन्सचे जे पार्ट आहे, ज्याच्यामध्ये माझी बहिणीसोबत अ, अन्याय अत्याचार झाला, माझी आईसोबत झाला, माझ्यासोबत जे दोन दोन वेळे को- जेलमध्ये टाकणं झाला, ते पुढे पुढचा विषय आहे. त्याच्यासाठी वीस तारीख ठेवली गेलेली आहे. पुढे चलणार आहे ते केस.
मधल्या काळामध्ये दीपा मुधोळ मुंडे यांना तुम्हाला मार तुमच्या
हम्म.
मॅडम, समोर बघा.
कार्यालयामध्ये मारहाण झाली असं तुम्ही म्हटलं होतं, तुम्ही गंभीर आरोप केला होता.
हम्म. हम्म.
काय तुमचं त्यामध्ये म्हणणं होतं?
हम्म.
काय नेमकं त्या कार्यालयामध्ये घडलं होतं जिल्हाधिकारी?
मी D P D C D meeting होती, माझे नवरे होते, मला माहीत नाही होता. मी बीडमध्ये असते आणि लोकांचे काम घेऊन मी कंटिन्यू जाते कलेक्टरमध्ये, त्याच्यासाठी मी गेले होती आणि तिकडे बघितलं की धनंजय मुंडे पण आहे आणि तिचे डी पी डी सीची मीटिंग चालू आहे. आणि वाल्मिक कराड आला, माझ्या सांगितला की तू अ- अ- अंदर चल, तू अंदर चल. मा भेनची शिवीगाल माझ्या मला केली आणि माझ्यासोबत खूप मारहाण केली. आणि तुम्ही C C T V footage जरी आपल्याला मिळाले तो तुम्हाला कळेल की किती माझ्यासोबत मारहाण त्यांनी काय काय केलेलं आहे माझ्यासोबत.
तुम्ही मागितले होते का फुटेज? काय त्यावेळेस सांगितलं?
हा, निवेदन दिलेलं आहे, माझ्याकडे निवेदन आहे, मी मीडियाला देऊ शकते. हा, निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनला.
त्या सगळ्या विषयामध्ये.